jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. येणाऱ्या अकरा फेब्रुवारीपासून बारावी तर एकवीस फेब्रुवारीपासून दहावीची परीक्षा सुरू होणार आहे. या दोन्ही परीक्षा शांततेत व कॉपी मुक्त व्हाव्यात यासाठी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दक्षता समितीची बैठक घेऊन महत्त्वपूर्ण सूचना केल्या आहेत. प्रत्येक केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर असणार आहे. शिवाय केंद्राबाहेर गोंधळ घालणाऱ्यांवर ड्रोन कॅमेऱ्याचा वॉच असेल. ज्या शाळेत कॉपीचा प्रकार निदर्शनास येईल त्या शाळेची परीक्षा केंद्रासह मान्यताही रद्द करण्यात येईल, असा सज्जड इशाराही जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिलाय. श्रीरामपूर शहरातील अतिक्रमण मोहीम थांबलेली नसून अनेक व्यापाऱ्यांनी आपली अतिक्रमणे स्वतःहून काढून घेतल्याने त्यांचे नुकसान होऊ नये म्हणून काही व्यापाऱ्यांना काही वेळेची सूट देण्यात आली आहे. मात्र शहरात सरकारी जागेवर असणारी अतिक्रमणे मग ती कोणत्याही रस्त्यावर असो ती सरसकट काढली जाणार असल्याची माहिती मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांनी दिली आहे. काल शहरातील बालिका विद्यालय तसेच नेवासा रोडवरील काही भागात अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू होती. गौंड वस्ती परिसरात काल अतिक्रमण काढण्यासाठी जेसीबी व टीम येथे आले होते. मात्र शुक्रवारचा आठवडे बाजार असल्याने कारवाई उद्यावर ढकलण्यात आली आहे. तसेच पोलीस स्टेशन तसेच अन्य भागात पत्रे माती काढण्याचे काम जेसीबीद्वारे सुरू आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्याचा डंका पिटवत अनुदानावर सौर पंप दिले खरे, पण दोनच दिवसात ते बंद पडून मुबलक पाणी असूनही शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला गेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसणार आहे. संबंधित कंपन्यांनी सौर पंप दुरुस्तीसाठी प्रतिनिधी पाठवले नाही तर नुकसान भरपाईची तक्रार ग्राहक मंचाकडे करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. पाथर्डी तालुक्यातील माणिकदौंडी येथील पटेलवाडा पाझर तलावातून अनधिकृत पाणी उपसा सुरू आहे. याकडे जलसंधारण विभागाचे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे या भागातील जनतेला पाणी टंचाईस सामोरे जावे लागणार आहे. माणिकदौंडी, घुमटवाडी, चेकेवाडी, धनगरवाडी, रूपचंदन नगर, लांडकवाडी, जगसून तांडा, वाघाचीवाडी, वंजारवाडी व इतर वस्त्यांना या पाझर तलावातून पाणी पुरवठा केला जातो. मात्र सध्या या तलावातून वीज पंप टाकून व विहिरीचे खोदकाम करून रात्रंदिवस पाण्याचा उपसा सुरू आहे. या उपशामुळे पाणी टंचाईचे संकट उभे राहणार आहे. शेतीसह येथील पाणी विक्रीचा प्रकार काही पाणी माफियांकडून सुरू आहे. विशेष म्हणजे सरपंचासह ग्रामपंचायतीच्या आजी माजी सदस्यही पाणी उपसत आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल.
Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात.
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. आश्वी येथे प्रस्तावित असलेल्या अप्पर तहसील कार्यालयाचा प्रस्ताव हा अत्यंत चुकीचा असून त्यामुळे संगमनेरच्या सांस्कृतिक परंपरेसह भौगोलिक रचनेला धक्का बसणार आहे. जनतेची मोठी गैरसोय होणार असल्याने हा प्रस्ताव तातडीने रद्द करावा. याबाबत माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महसूल मंत्री बावनकुळे यांना पत्र दिले आहेत. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथे नवीन अप्पर तहसील कार्यालय प्रस्तावित असून यामध्ये संगमनेर शहराच्या संगमनेर खुर्द, समनापूर या महसूल मंडळाचा देखील समावेश केला आहे. त्यामुळे शहरालगतची गावे ही दूरवरच्या आश्वीला जोडली जाणार आहे. यातून नागरिकांची मोठी गैरसोय होणार असल्याचं संगमनेर तालुक्यामध्ये याबाबत मोठी संतापाची लाट उसळली आहे. भारत निवडणूक आयोगाने ईव्हीएम व व्हीव्हीपॅट तपासणी आणि पडताळणीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. या कार्यक्रमात जिल्ह्यातील नेवासा आणि श्रीगोंदा या दोन विधानसभा मतदारसंघातील ईव्हीएमचा समावेश आहे. ही पडताळणी एकवीस ते चोवीस फेब्रुवारी या दरम्यान होणार आहे. त्यानुसार जिल्हा निवडणूक यंत्रणेची पूर्वतयारी सुरू आहे. दरम्यान तपासणी व पडताळणी प्रक्रियेतून माघार घेण्यासाठी उमेदवारांना सतरा फेब्रुवारीपर्यंत मुदत आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पराभव झालेल्या उमेदवारांनी ईव्हीएमवर शंका उपस्थित करून ईव्हीएम तपासणी आणि व्हीव्हीपॅट पडताळणीसाठी शुल्कासह अर्ज दाखल केले होते. गोदावरी खोरे हे पाण्याच्या बाबतीत तुटीचे खोरे असून याबाबत शेतकरी संघटनेने प्रदेश प्रसिद्धी प्रमुख नानासाहेब जवरे व रुपेंद्र काले यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात गतवर्षी केलेल्या जनहित याचिकेची नुकतीच सुनावणी झाली आहे. यात न्यायमूर्ती मंगेश पाटील व न्यायमूर्ती प्रफुल्ल कुबाळकर यांनी राज्य सरकारला नोटीस बजावली आहे. त्यामुळे तुटीच्या गोदावरी खोऱ्यातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला धक्का देत शिवसेना नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आगामी महापालिका निवडणुकीत भगवा फडकविण्याचा निर्धार गुरुवारी केलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचे शहर प्रमुख, माजी महापौर, नगरसेवक, पदाधिकाऱ्यांनी गुरुवारी मुंबईत शिवसेनेत प्रवेश केल्याने अहिल्यानगरमध्ये ठाकरेंची ताकद कमकुवत झाल्याचं समोर आले. शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी या सर्वांचे स्वागत करत त्यांच्या गळ्यात पक्षाचा पंचा घातला. अहिल्यानगर महापालिकेत चार वेळा शिवसेनेची सत्ता येत महापौर झाले. या चारही वेळी एकनाथ शिंदे यांनी सत्ता स्थापनेसाठी भूमिका बजावली होती. याची आठवण करून देताना शिंदे यांना आता आगामी महापालिका निवडणुकीतही शिवसेनेचा भगवा फडकवायचा असून महायुतीची सत्ता आणायचा निर्धार केलाय.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार हे गटाला सोडचिठ्ठी देत बाजार समितीचे संचालक राहुल बेदमुथा यांनी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे समितीमधील आमदार पवार गटाची सत्ता संपुष्टात आली आहे. यावेळी बाजार समितीचे सभापती शरद कार्लेश, ज्येष्ठ नेते तथा संचालक अंकुश ढवळे, संचालक सचिन घुमरे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सोमनाथ पाचारणे आदी उपस्थित होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.